साठी आणि तुमच्या दर्शकाकरिता सकारात्मक लाईव्ह चॅट अनुभव तयार करण्यासाठी. नियंत्रणामुळे प्रत्येकाला सुरक्षित वाटण्यात मदत होते. तुमच्यासाठी बंद करा बटण. अधिक जाणून बंद करा. तुमच्यासाठी नियंत्रणामुळे प्रत्येकाला तुमच्यासाठी बंद कर. यूट्यूब समाप्त बटण. थेट एकोणतीस शू लाईव्ह चॅट श तत्वे चॅट लाईव्ह चॅट
हम्म.
यूट्यूब समुदाय नियंत्रण.
अरे मग मोबाईलच फुटला.
यूट्यूब निर्माण शेअर कॅ मायक्रोफोन म्यूट रीड ग्री हायलाइट समुदाय ड्रॅग बंद कर. तुम्ही या सेट या व्हिडिओ लाईव्ह सहभागी मोड कोणीही मेसेज थेट एक मिनिट एक आत लाईव्ह चॅट श तत् चॅट पर्याय निर्माण कर शेअर करा कॅमेरा मायक्रो रीड ग्री हायलाइट सहभाग ड्रॅग हँडल सहभागी मोड परत बंद करा. मेसेज कोण बटन निवडले बटन निवड रद्द केली. मे बंद करा. स थेट एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हं. कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा. ए या पटापट. आज मी ऍक्टिंग फॉर मी. माझ्याकडे एक चिप्पट आहे बघा कसं.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
या पा माझ्याकडे चिप्पट आहे. खायचं कोणाला?
सम हाय मायक कॅ श R J Maharashtra official एक लाईक डन.
ऊस ऊस ऊस.
राधे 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 बटन सूचीमध्ये आहे तीन item.
राधे राधे दीदीजी, राधे राधे. <clears throat> अरे मी रात्रीच उपवास सोडला ताई, कारण की मला आहे ना तब्येत बरोबर नव्हती माझी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> कशीस ताई तू? हे ताई, <laughs> ए दीदी, कशी आहेस रे ताई तू?
R J Maharashtra official Radhe Krishna Radhe Krishna Radhe Krishna Radhe Krishna राधे कृष्णा राधे कृष्णा बटन.
धन्यवाद दीदी, धन्यवाद दीदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लहानपणी कसे रडते पोर? लहानपणी मोठे दीदीला कसे म्हणतात? ए दीदी, दीदी व. <laughs> बरोबर आहे का नाही दीदी? बरोबर आहे ना? हे दीदी, ए ताई व.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल मैं ठीक हुआ महाशिवरात्रि की उपवास आपने छोड़ा क्या बटन.
<laughs> हा. <laughs>
सक्रिय करण्यासाठी double tap. R J Maharashtra official button.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी चॅट ने श कॅ माय ग्री थेट तीन नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सोळा आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म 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 हम्म. ला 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 ला.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल एक like done. R J R J R J R J chat R J Maharashtra official Har Har Mahadev Har Har Mahadev button सूचीमध्ये आहे सात आयटम.
Har Har Mahadev दीदीजी, हर हर महादेव. हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मेसेज पुनरावलोकनासाठी मेसेज पहा.
जय गंगा.
सम
हम्म.
री माय कॅ श चॅट लपवा दा आर जे महाराष्ट्र ऑफिशियल पुराण की पोली थी बनाई थी क्या आज?
नाही नाही, अं, रात्री सोडला ताई उपवास मला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दाख लपवा एक री दिलीप भाऊ जरा मला एक सांगाल का बटन.
काय बोला ना दादा.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बटन.
काढलं काढले सगळेच काढले. काय होता ना तो तो काढला मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, आपले कोमल बनसोडे काय पूनम बनसोडे ताई, ए, शेतकरी दादा भिल्लारे लातूर, अ, राशी ताई.
चॅट पर्याय ब- निर्माण शेअर कॅमे शेअर निर्माण R J Maharashtra official face blue smiling face blue स्माइलिंग face blue स्माइलिंग button सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
विचारा ना दादा, काय घाबरता तुम्ही? अहो दादा, काय लाजतात राव तुम्ही. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते तुमचं तेरा सारखंच लाजणं झालं भाऊ त्या अंक भाषेतून तुम्हाला.
एक री ब्लू कोणा कोणाला दिलात आहे सांगा जरा बटन.
तो नवीनच होता कोणतरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं, ब- बरेच लोकांना दिलं होता, मी काढले ते. अं, सगळे सगळे काढले मी डेस्कटॉप मोडमध्ये जाऊन. अं, मी फोन केला होता एका ठिकाणी. मी त्या माणसाच्या लाईव्हमध्ये जातो, त्या माणसाचा फोन सुद्धा येऊ श- येतो. आ, फोडून सांगू शकत नाही, कारण की तो माणूस खरंच असे दोन तीन माणसं कामं पडते. रोज दुकानावर असते ते दादा, नाव घेऊ शकत नाही मी.
एक री मी नाही घाबरत बटन.
हो का?
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल क्या हुआ था दिलीप बताओ कुछ प्रॉब्लम है बटन.
लोग दूसरे आईडी से ब्लू करके ब्लॉक कर रहे थे दूसरे को.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जान दे दीदी जी, आता विसरून जावं लागेल ते सगळं.
एक री शिव्या देणारा कोण तो सांगा फक्त बटन.
मला पण कमेंट दिसली नाही, मी पुढं पुढं कमेंट वाचत चाललो होतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते कोणतरी असेल दुसरं.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस हॅलो बटन.
हॅलो मेला बाबू,
मेसेज पुनरावलोक मेसेज पहा.
कैसे मेला बाबू?
समा एक री मेल मेसेज पुनरा एक री भाड्याचा दुकानवाला ना सक दाखवा बटन लपवा.
हा. जाऊ द्या दादा.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस नमस्कार दिलीप दादा बटन.
मेला बाबू. कसे दादा, तुम्ही लाईव्ह घेतली न- काय हो दादा, तुम्ही पळत पळत गेले पटकन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. राकेश महेत्रे तीस.
राकेश दादा नमस्कार.
दिलीप भाऊ नमस्कार, लाईक डन बटन. राकेश महेत्रे तीस.
अ, मेला बाबू दादा म्हणी.
मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे बटन.
हो दादा, खरोखर आहे.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
मला म्हणे फोन.
रेखा ताई नमस्कार बटन.
रेखाताई नमस्कार. मेला बाबू दादा म्हणी, दिलीप भाऊ तुला फोन करील म्हणे, मी विसरणार नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एक री ओके बट.
काहीच.
राकेश महेत्रे तीस. शुभ सकाळ सर्वांना बटन.
शुभ सकाळ सर्वांना. अंकुश दादा सुद्धा फो फोन करत नाही भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काशी दादा कोण नंबर घ्यायचा? अंकुश दादा विचारायचं, दिलीप भाऊ कसे तुम्ही?
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. बाबू कैसे हो बटन.
बाबू कैसे? मेला बाबू दादा फोन करतेच नाही मेरे को.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. कधी दादा बटन.
अ, कधीतरी एखाद्या वेळेस फोन करायचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुम्हाला नंबर लय वेळेस बोललेलो आहे की दिवाळीच्या वेळेस तुम्ही आलते तेव्हा.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. रेखाताई तीन पूर्णविरामचिन्ह कसे आहात तीन पूर्णविरामचिन्ह व्हिडिओ एक री फक्त शिव्या देणारा समजला ना तर फक्त नंतर बघा बटन.
एका ताई कशा आहात तुम्ही? हो हो दादा, थांबा.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. नमस्कार, कैसे हो मेरे भाई और कैसे चल रहा है चैनल बटन.
ठीक चल रहा है दीदी.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. अरे दादा, ते एक मॅटर झाला होता म्हणून थोड ऍक्टिव्ह नव्हतो बटन.
हो का?
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल.
दस दिन हो गए बाबू, मेरी तबीयत नहीं है ठीक, इसलिए मैंने लाइव भी नहीं लिया है. आज दिलीप के लाइव में आई हूँ. बटन.
और चॅनल चालू करायचं ना.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ते मेला दादा असे भो अं, की लाईव्ह लाईव्ह मध्ये आलो ना तर वर्गाच्या बाहेर दिसतात ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श मा रि ग स थेट आठ एक आता पाहत आहेत तीन लाईक. आ थेट ग रि मा कॅ श ने मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. हो का रेखा ताई तीन पूर्णविरामचिन्ह एक री त्याच्या आईला घोडे लावतो की नाही बघा फक्त बटन.
हो का रेखाताई? जाऊ द्या दादा, ध्यान द्यायचंच नाही कोण्या गोष्टीवर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानाने सोडून द्यायचं. बोलो गांधीगिरी की जय.
चॅट पर्याय ने श कॅ न आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. भोजन हुआ मेरा बाबू बटन सूचीमध्ये आहे तेहतीस आयटम.
हा हो हो काय ना. अ, मेला बाबूंचं भोजन झालेलं असेल भो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते काय बो बॉडीगार्ड आहे भो, एकदम पोलिसासारखे, कोणाला पण तोडू शकते ते.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. रेखाताई व्हिडिओवर या नक्की सरप्राईज आहे बटन.
अ?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक अरे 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 काय बरं सांगा ना.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
ए, नाही सांगूच नाही.
नाही ना उपवास आहे दादा बटन.
नाही का उपवास आहे का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही काय भो पोलिसाच्या बॉडीवानी बॉडी तुमची.
बॉडी पण तशीच असेल. आता आवाज बघायचा आहे तुम्हाला मग तुमचा मला.
R J Maharashtra official. Typing Hindi हो रही है बाबू, मराठी नहीं हो रही, इसलिए हिंदी कमेंट हो रहा.
काहीच नाही, मी मराठीतून बोलतो दीदी.
तबीयत ठीक नहीं बटन. चॅट पर्याय. श क ह ग्री र म कॅ श च आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. उपवास नहीं छोड़े हो क्या बाबू अभी तक?
उपवास सोडा नाही छोडे हो का बाबू?
बटन. सूची चॅट पर्याय. मैं आर जे महा मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. रेखाताई मी ठीक आहे, तुम्ही पण काळजी घ्या बटन.
रेखाताई मी ठीक आहे, तुम्ही पण काळजी घ्या.
सक्रिय कर. आ मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
मला फ्लिपकार्ट वाल्यापाशी जावं लागेल.
ओके रेखाताई, काही हरकत नाही. आर मेला बाबू एकोणीसशे मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
ओके रेखा, काय हरकत नाही.
रेखाताई बारा वाजता सुटणार उपवास बटन.
रेखाताई बारा वाजता सुटणार उपवास हो.
सक्रिय करण्यासाठी double tap.
<laughs> तुम्ही टायटल वाचला का माझ्या व्हिडिओचा कालचा?
R J Maharashtra official. हो बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शॉर्ट व्हिडिओ मधला.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो मेला मेला दादा, टायटल वाचला का तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
टायटल वाचला का? टायटल टायटल वाचला का कधी?
निर्माण आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. सकाळचे अकरा की छोड़ दिया, जल्दी उठी थी ना, पहाटेचे पाच बजे भूख तो नहीं लगी, फिर भी उपवास छोड़ा मैंने बटन.
सकाळच्या अकरा वाजता उठले होते.
सूचीमध्ये आहे बेचाळीस आयटम. मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. माझं थोडं जास्त काम काज चालू आहे म्हणून मी यूट्यूब वर ऍक्टिव्ह नाही जास्त बटन.
ओ दादा माझ्यासाठी बघा हो एखादा जॉब, नाही तर मेले मी बरं झालो मी काल फसायला आलतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी काय म्हणे आम्ही या, या पेन्सिल कंपनीतून बोलतो म्हणे मी, आणि तुम्हाला तुम्हाला आम्ही जॉब देऊ, घर बसल्या काम देऊ, आधी पैसे भरा म्हणे बाबा.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
काय करावं आता?
मी काल सकाळी उपवास ठेवला होता तर आज बारा वाजता सोडणार बटन.
मी काल सु सकाळी उपवास ठेवला होता, काल बारा आज बारा वाजता सोडणार.
सक्रिय करण्यासाठी डबल र चॅट पर्याय ने श कॅ म र ग ह स थेट अकरा एक आता पाहत आहेत चार लाईक.
<clears throat> सांगा ना दादा काय ते आयडिया,
एक आता पाहत आहेत पाच लाईक.
आयडिया सांगा आयडिया.
अ थेट ग म कॅ मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. मी सक्रिय केल button. R J Maharashtra official. Job पर ज्यादा ध्यान दो, यूट्यूब पर नहीं बाबू, यूट्यूब टाइमपास बटन.
मला जॉब अरे ताई तर काय सांगू, मी फसलो असतो चांगलंच.
मेला बाबू आर जे मे मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
मला पण जॉबचीच गरज आहे ना.
हो रेखा ताई तेच करतोय बटन.
हो तेच करतो रेखा ताई.
सक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मला पाहो दादा एखादा जॉब कॉल सेंटरमध्ये असेल काय असेल तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर मेला बाबू एकोणीसशे पस्तीस ing happy with my wife button सूचीमध्ये आहे.
may happy with my वाईफ.
मेला बाबू आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. अच्छी पत्नी मिले मेरे बाबू को इसलिए दोपहर से बारह छोड़े छोड़ेगा भगवान शिव का व्रत बटन.
दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला पण काहीतरी काम करावं लागेल. पाहू दादा, घर बसल्या एखादं काम, कॉल सेंटरवर काम करेल मी. राहतात कुठे नेमकं तुम्ही पण?
चॅट पर
मुंबईला.
आर जे मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. रेखाताई एक सरप्राईज व्हिडिओ बघा बटन.
ओके ताई.
चॅट पर
ओके दादा.
थेट बा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
ला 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 ला.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
ला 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 ला. फूल तुम्हें बेचा है खत में.
ते थेट
फूल में
माय मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
आए है.
व्हिडिओ में है बटन.
वीडियो में है.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. रेखाताई वो मिलेगी. मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. Happy engagement my Radhika button.
हंगे हॅपी डे engagement my Radhika हो.
सक्रिय करण्यासाठी double tap. R J Maharashtra official. Face red heart shape. कब अपलोड करोगी बाबू व्हिडिओ बटन.
ताई रडते ना काय काय र- कसलं चिन्ह आहे ते पाठवतात ताई. Thank you ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला.
निर्माण मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. काकी कर दी है बटन सूचीमध्ये.
काकी कर दी है.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस. व्हिडिओ अपलोड कर दी है बटन.
वीडियो अपलोड कर दी है.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ख्वाबों में छुपाया तुमको, सांसों में छुपाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको. हं?
निर्माण आर जे महाराष्ट्र ऑफिशियल.
हा. काय?
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
मला ऊस खायला चाला.
व्हिडिओ अपलोड कर दी है बटन.
चला रे भाऊ, ऊस लागतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय उचलाच?
हरभरे थोडीसा.
अरे माय, मी तिकडे का मी ऑनलाईन घेऊन आलतो.
मग तू ऑनलाईन बी घ्या नाही सगळं थोडं लागा जाय तुला काय ते झोपून तू नाही.
मला झोपून नाही ठेव ना गाई, मी तुझ्या कामात मदत करू लागतो, चल.
ते तुला भरून घेते मी तिकडे.
मग मी चप्पल पण नाही घालेल पायात.
हा चप्पल देते आणि तुले ते उचलली गिसरले जाते पण मग मोठं बांधतं माणूस हलकं तर लागास नाही नुसतं वर डोक्यात द्यायचं हलके तर ते सोड मी चप्पल काढते.
मी घेऊन घेऊ मी घेऊ लागू का मग?
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. अच्छा काम.
<coughs>
मेला बा मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
घरी नाही आणलं
बाय आता मी चाललो तापीवर button. R J Maharashtra official.
Okay okay सुरतला.
ते चालूच लागाले हलके तर ते मग मोठं माणसं माणूस
Dilip Pal community post पर पोस्ट किया था आपको जॉब की जरूरत है बटन.
ओके ताई.
मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
त्यांची चप्पल गेली का मग?
बाय रेखाताई बटन.
हा हा. हे केले होते ना कम्युनिटी पोस्टमध्ये.
सक मेला बाबू एकोणीसशे पस्तीस.
गेली काय म्हणून
बाय दिलीप दादा.
बाय दादा.
आर जे चॅट पर्याय.
टाकून गेला.
R J Maharashtra official.
Thank you.
Hand pink wave chat.
Deepak उठ बाबा.
हम्म.
कॅ
एक आहे पण एक कुणीकडे गेली का?
थेट पंधरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
आपण त्याच्या खाली बसलं होतं का ते?
चप्पल मला.
थेट.
एक आहे ना, एक कुठे
बाय बाय सर्वांना.
झाली बूट का?
चॅट.
कोणता?
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल.
दादाचा बघू का?
हे नाही, ते वास येत त्या बुटाचा.
स्वस्थ रहो मस्त रहा बाबू मेरा आपका. R J Maharashtra official hand pink wave.
मग त्याला आहे.
नाही भाऊ, वास येत त्याचा.
जर तुला भरून घेते.
चॅट.
तू कुठं चालली?
आता उन्हाळा येतो, जुत्याचा वास लय खूप येतो त्याचा.
हरभरा
तुम्ही बी येड्यावानी खुशी बाई, आता हरभरा गोळा करू राहिले मी.
निर्माण कर. शेअर कर.
ते कशा चाललं मग आता तिकडं.
कॅमेरा माय री हायला सम थेट सोळा मिनिटे शून्य आता
हा का?
बाय बाय सर्वांना.
पाहत आहेत पाच लाईक.
ए ए ए बाळा,
हं.
थेट समा थेट समा
तिला हाका मारती ना, पाणी पाच म्हणा गाईले.
हो.
घरी आली असेल ना ती?
ठीक र.